राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट आणि ठळक बातम्या समोर आलेल्या असून आपल्याही जिल्ह्यातील बातमीपत्रांचा समावेश या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बावडा येथील शेतकऱ्यांचे कर्जमाफीसाठी रास्ता रोको आंदोलन. बावडा येथील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह सतरा मागण्यांसाठी प्रहार संघटनेचे प्रमुख राज्यमंत्री ओम प्रकाश व बच्चू कडू यांनी पुकारलेल्या चक्काजाम आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी बावडा येथील शेतकऱ्यांनी वालचंदनगर चौकात गुरुवारी एक तास रास्ता रोको आंदोलन केले. जुन्नरमधील कांदा उत्पादक शेतकरी कमी भावामुळे संकटात. बाजारातील मंदीमुळे आर्थिक गणित बिघडले. सध्या कांद्याला मिळत आहे बारा ते चौदा रुपये प्रति किलोचा दर. दरवाढ होत नसल्याने मातीमोल भावाने विक्री करावी लागत आहे कांदा. रानमेवा कारटुल्याच्या शेतीतून शेतकऱ्याची एकरी अडीच लाख रुपयांची कमाई. माटेगाव येथील शेतकऱ्यांच्या परिश्रमाला मिळाले फळ. झोपडपट्टीवासियांचे घरांचे स्वप्न अंधातरी, पक्क्या घरासाठी वणवण. भोरमधील परिस्थिती, तात्पुरता निवारा देण्याचे आश्वासनही हवेतच. कालव्यालगत पत्र्याच्या शेडमध्ये हलाखीचे जीवन जगत आहेत बाधित कुटुंबे. अजूनही करावी लागणार घरासाठी प्रतीक्षा. हरभऱ्याचा तोरा वाढला, क्विंटलमागे सहाशे रुपयांनी झाली वाढ. पुरणपोळी शौकीनांचा हिरमोड. सणवारात परदेशी डाळही झाली महाग. नारायणपुरात कचऱ्याचा डोंगर, शेतकऱ्यांचे आरोग्य धोक्यात. घनकचरा व्यवस्थापनाच्या अभावामुळे पर्यावरणावर परिणाम होतोय. गावात कचरा ओढ्याच्या पात्रात टाकल्याने पावसाळ्यात पाण्याच्या प्रवाहाला अडथळा निर्माण होत असल्यामुळे शेतकऱ्यांचे जीवन धोक्यात आले आहे. सोयाबीनचे क्षेत्र दुपटीने वाढले, मक्याच्या क्षेत्रात चौदा हेक्टरची भर. शिरूर तालुक्यामध्ये आडसाली ऊस लागवडीला वेग, सरासरी एकोणचाळीस हेक्टरवर ऊसाची लागवड. मे महिन्यात झालेल्या समाधानकारक पावसामुळे शिरूर तालुक्यात आडसाली ऊस लागवडीला गती प्राप्त झाली आहे. कांद्याचे किंचित दर आणि ऊसाला मिळणारा चांगला भावामुळे यंदा ऊसाच्या क्षेत्रात वाढ होण्याची शक्यता कृषी विभागाने व्यक्त केली आहे. मावा तुडतुडे उठले पिकांच्या मुळावर, फवारण्या करूनही येईना आटोक्यात. सोयगाव तालुक्यात कपाशी पिकांवर रोगांचा मोठा प्रादुर्भाव, शेतकरी संकटात. अकाली फळगळतीने मोसंबी उत्पादक धास्तावले, उत्पादनावर येणार गदा. हवामान बदलाचा मृग बहराला फटका, फळबागा वाचवण्यासाठी बळीराजाची तडफड. अवैधरित्या वाळूची वाहतूक, मध्यरात्री पाठलाग करून पकडले तीन हायवा. उपविभागीय अधिकारी नीलम बाफना यांची धडक कारवाई, वाहन मालकांना ठोठावला दंड. हुमणीचा कहर, कृषी शास्त्रज्ञ शेतकऱ्यांच्या बांधावर. सोयगावसह तालुक्यात हुमणी अळीचा पिकांवर प्रादुर्भाव झपाट्याने वाढत असल्याने कापूस, मका, सोयाबीन यासारख्या पिकांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. या अनुषंगाने बुधवारी कृषी विभाग केंद्राच्या शास्त्रज्ञांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. कंत्राटदारांची सातशे कोटींची देयके थकली, निधीची तरतूद करा, आता संयम संपला. सांगलीच्या प्रकरणानंतर कंत्राटदारांमध्ये संतप्त भावना, प्रशासनाला दिले निवेदन.
कर्जमाफी कधी होणार? वसमत औंढा येथे चक्काजाम. आंदोलनादरम्यान दीड ते दोन तास वाहतूक ठप्प. दोन्ही बाजूंना वाहनांच्या रांगा. दोन्ही ठिकाणी पोलिसांनी ठेवला चोख बंदोबस्त. शेतकऱ्यांच्या मागणीसाठी बारा ऑगस्टला आसूड आंदोलन. तुपकर यांच्या नेतृत्वात जिल्हा कचेरीवर मोर्चा. एआयच्या मदतीने शेतात सोनं पिकवणार. शेतकरी मित्र आता स्मार्ट शेती करणार. शेतकऱ्यांच्या हातात ड्रोन, एआय चॅटबोट शास्त्रे येणार. पिंपळगाव रेणुकाआईच्या हिरव्या मिरच्यांचा दिल्लीसह देशभरात ठसका. दरवाढीने शेतकऱ्यांना दिलासा. बाजारपेठेत दररोज एक हजार टनाची आवक. पाच कोटी रुपयांची दररोजची उलाढाल. सोयाबीनवरील अळीने वाढवली बळीराजाची चिंता. औषधाची फवारणी करूनही फायदा होईना. यंदा उत्पादनात घट होण्याची अधिक शक्यता. चिंचखेड परिसरात पिके गेली पुराच्या पाण्याखाली. शेतकरी संकटात. शेतकऱ्याला युरिया देण्यास कृषी सेवा केंद्र मालकांचा नकार. सावरगाव येथील प्रकार. तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार.